तर आम्ही इथे आता नदीवर आलोय, वाहत्या नदीच्या इथे, म्हणजे असंच फ्रेश व्हायला. बघा मस्त, इतकी थंडी आहे ना, एवढं ऊन कडक आहे तरी इतकी थंडी आहे ना, बापरे. आणि रात्रीची तर विचारूच नका, एवढी थंडी की म्हणजे अं, तोंडात ना, म्हणजे आपण बोलतो ना तरी नुसता तोंडात ना वाफा, खातो तरी वाफा सगळ्या गोष्टीला. मस्त. बायकोच्या गावाला पहिल्यांदाच आलोय आणि म्हणजे अशा टाइमी आलो की म्हणजे की काय करू पण नाही शकत एन्जॉय वगैरे. आणि भरपूर थंडी वगैरे भरपूर. आणि आता इथं नदीच्या इथंच बसलोय मी कट्ट्यावर इथं बघा. आणि तिथे दोन माझे साडू आहेत आणि त्या मोठ्या साडूंचा पोरगा आंघोळ करतोय. इथं वाहतं पाणी बघा, जसं आपल्या इथं खाड्या कशा आहेत तशाच इथे आपल्या इथं समुद्र खाडी वगैरे आहेत ना, तलाव, तसे ह्यांच्या साईडला नद्या, नदी वगैरे. तर आता आपण निघूया घराच्या इथे जायला. घराच्या इथे जाऊया आता. हर्षदा वगैरे वाट बघत असेल आणि त्यांची घरची मंडळी पण वाट बघत असतील, कारण की आम्ही त्यांना सांगून नाही आलो, इथं आलो डायरेक्ट जरा, कारण की ते विशाल भाऊ आम्हाला घेऊन आले होते इकडे. तर बरं इथंच येऊया, फ्रेश बिश होऊ जरासं आणि मग जाऊ. त्यांना काय सांगितलं नाही का, नाही तर ते बोल घरातच फ्रेश वगैरे व्हायला लावलं असतं आम्हाला, म्हणून आलो इकडे जरा. तर चला आता फ्रेश बिश होऊ आणि जाऊ आपण.
मग आता कधी? ऊन लागला. दुपारच्या टायमाला. दुपारी.
आहे ना ते त्यांचं ते हे मा नाही का गोल सर्कल पडदे वगैरे मारलेत,
कुठं आहे? अरे ते हे आहे ते
थोडी थोडी लावलेली आहे भाजी.
थोडी नाही, जास्त लाव पाहिजे.
हा ते तर आहे, आपल्या इथं पाणी नाही म्हणून.
हे आमचे मोठे साडू
या भाऊ.
आणि हे दोन नंबर.
कोणताही जागा नाही.
मग त्यांचं सेपरेट कसं झालं?
काय माहिती, यालाच माहिती,
हा,
याला माहिती.
असं नाही मामा, तुमचीच आहे ही सगळी, म्हणजे चौघा भावांची तुमच्या.
होय खरं नाही, शपथ नाही. सवय दिली तर मी घेऊ शकतो.
हा,
एकट्याची
नाही बोलायची लालू, म्हणजे ते दिले का मामा काजू ना.